नमस्कार रसिक प्रेक्षक हो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या काही भागामध्ये आपण प्रिया आणि तिचे आईवडील यांचेच कारनामे बघणार आहोत. म्हणजे कधी प्रिया त्यांच्या कुरघोडी करणार, कधी तिचे आईवडील तिला अडकवण्याचा प्रयत्न करणार, हेच या मालिकेमध्ये चालू असणार आहे. आणि या दरम्यान मला वाटतं सगळ्यांचं खरं रूप उघडं पडेल. म्हणजे होतं काय, मालिकेची सुरुवात होते त्यावेळेस हे दोघेही, म्हणजे दोघे कोण तर लोखंडे कुटुंबीय, पूर्णाईला म्हणतात की आम्ही जे काय केलं ना ते आमची परिस्थिती तशी होती म्हणून केलं, आम्हाला खरंच माफ करा, आम्ही इथे राहायच्या लायकीचेच नाही आहोत, आम्ही आमच्या घरी निघून जातो. मग आता पूर्णा जी आहे ती म्हणते असं नाही चालत, सुभेदारांचं घर आहे हे, आणि त्यात दिवाळीला घरी आला माणूस आम्ही त्याला असं खाली हात जाऊ देत नाही, आणि त्यात तुम्ही आमच्या सायलीच्या आईवडील आहात, तुम्ही हेच घर इथेच राहायचं काही दिवस, मग पुढे बघू आपण काय करायचं ते. मग मात्र ते पुन्हा नाटक करतात की जे झालं ते खरंच आम्हाला खूप वाईट वाटतं वगैरे वगैरे. मग सायली मात्र म्हणते, आई तुम्ही जे केलं ना ते चुकीचं होतं, इथून पुढे काही प्रॉब्लेम आला तर आम्हाला सांगत जा, हे तुम्हाला मदत करतील. आणि मित्रांनो त्यावेळेस ना अर्जुनला पण काहीतरी शंका आली असते, त्याला राहून राहून ते अश्विनचं बोलणं, त्यांनी तो पुरावा म्हणून तो व्हिडिओ कॉल, ते ऑडिओ कॉल केला असतो त्या डॉक्टरला, त्यांचं बोलणं, हे सगळं आठवत असतं. पण मात्र सायली त्याला विचारते का हो तुम्ही करताल ना मदत, मग तो थोडा भानावर येतो, तो म्हणतो हो नक्कीच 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 मी नक्कीच मदत करेल. मग होतं काय, आता सायली आली म्हणजे पूर्णाई आली घरामध्ये, मग पूर्णाई म्हणते आता मला दिवाळी आली म्हटलं फराळ पाहिजे ना, मग सायलीचा फराळ खाल्ल्याशिवाय म्हणजे सायलीच्या हातचा फराळ खाल्ल्याशिवाय दिवाळी आली हे मी कसं मानणार ना. मग काय सायली खुश होऊन त्यांना, मग सायली अगदी आनंदाने पूर्णाईला फराळ आणून देते. पण ते फराळ खाता खाताना पूर्णाई म्हणते, या फराळाची चव म्हणजे प्रतिमाच्या हातची चव आहे, नक्कीच तुला प्रतिमाने सांगितलं असेल, काय टिप्स अँड ट्रिक्स तिने दिली असेल तुला. मात्र सायली म्हणते, पूर्णाई मी अगदी आश्रमात आल्यापासून हाच फराळ बनवते, याच पद्धतीने बनवते. पण मात्र पुन्हा अर्जुनला शंका येते की पूर्णाई म्हणते त्यात काही खोटं असेल मला वाटत नाही, नक्कीच काहीतरी गडबड आहे. मग सगळे ना फराळ खायला लागतात. तोपर्यंत सायलीचे म्हणजे प्रियाचे आईवडील रूममध्ये जातात आणि तिथे मात्र ते प्लॅन करत असतात की आपला एक प्लॅन फसलाय, पण आता आपण एकच असा घाव घालायचा आणि इथून बक्क रक्कम घेऊन कल्टी मारायची. या दिवाळीला किंवा दिवाळीनंतर आपण मोठा हात मारायचा हे त्यांचं प्लॅनिंग चालू असतं. नाही आणि सावधगिरीने मारायचा हा हात, नाही तर आपण पकडलं ना तर जेलमध्ये जाऊ, हेही ते दोघे बोलत असतात. आणि त्याच वेळेस सायली दार उघडते आणि सायलीच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन बघून असं वाटतं की तिने यांचं बोलणं ऐकले काय, कारण दोघांना सुद्धा असं वाटतं की हिने आपलं बोलणं ऐकलं की काय. मात्र मित्रांनो काही फटाके फटाके असतात, फुसके फटाके, त्याप्रमाणे हा सीन एकदम फुसका होता. म्हणजे सायलीने काही ऐकायला नसतं, उलट ती म्हणते तुम्ही कुठे होतात, तुम्ही चला बाहेर चला, आपण दिवाळी फटाके उडवायचे, आपल्याला फराळ खायचा आपल्याला. मात्र ते पूर्ण नाटक करतात की आम्ही जे वागलो त्याबद्दल आम्हाला एवढं शर्मिंदा होतं आहे ना की त्यांच्यासमोर यायची आमची लायकीच नाही आहे. मात्र सायली म्हणते माझे सासरचे लोक देव माणूस आहेत, देव माणूस, ते तुम्हाला काही म्हणणार नाही, चला. मग काय सगळे बाहेर येतात, फटाके उडवायला लागतात. त्यावेळेस सुद्धा अर्जुनला राहून राहून शंका येत असते की पूर्णाई जे म्हटली ते आणि अश्विने जे काय प्रूफ दिले ते, तो म्हणतो नक्कीच काहीतरी गडबड आहे, मला शोधावंच लागेल. मग पुढे ना तो रूममध्ये गेल्यानंतर तेच विचार करत असतो की नक्कीच काहीतरी गडबड आहे, मला आणखी या खोलात जाऊन पुरावे गोळा करावे लागतील. आणि त्यावेळेस तिथे ते सायली ती आली असते कॉफी घेऊन त्याला, म्हणजे कॉफी अर्जंट आणली असते तिने. मग अर्जुन कॉफी ठेवते तरी अर्जुनला कळत नाही, म्हणून ती त्याला उठवते, म्हणजे असं हलवते. मग त्याला म्हणते का हो काय झालं? मग तो म्हणतो काही नाही काही नाही, एक केस आहे आणि ती केस ना हळूहळू खूपच कॉम्प्लेक्स होत चालली आहे, मला असं वाटतं लवकरात लवकर सगळे पुरावे गोळा करून ते केस कंप्लीट करावी, संपून टाकावी. ती म्हणते होईल हो, मधुभाऊच्या केसला 2 वर्ष लागली ना आपल्याला, तुम्ही सगळं करता, काही काळजी करू नका. मग अर्जुन म्हणतो सायली तू एक काम केलं का, म्हणजे तू तुझ्या आईवडिलांशी बोलली आहे कधी, तू लहानपणी कशी होती, तुझ्या आठवणीबद्दल काही विचारलं का त्यांना? ते म्हणते नाही ना, मी जेव्हा जेव्हा बोलायला गेलो ना तेव्हा मला काही ते काम आठवतं आणि मला वेळ भेटत नाही. अर्जुन म्हणतो नाही नाही, आपण एक काम करूया, आता मी पण तुझ्यासोबत होतो, आपण दोघे जाऊ आणि त्यांच्याशी गप्पा मारूया. मग सायली म्हणते ठीक आहे, तुम्ही तुमचं काम करा, आपण थोड्या वेळ जाऊच आहे. तिकडे मात्र ना प्रियाच्या रूममध्ये अश्विन भयंकर चिडला असतो. तो म्हणत असतो की ही सायली माझ्या डोक्यात बसली आहे आणि त्यात तिचे आईवडील, ते दोघे एवढे खोटाडे असताना घरामध्ये राहत आहे, मला खूप राग येतोय, कसंही करून आज ते घराबाहेर जायलाच हवे होते, पण पूर्णाई म्हणते वाचले. मात्र प्रिया म्हणते ठीक आहे, आजचा चान्स गेला, पण मी ना असं काहीतरी करेल की दोघांना घराबाहेर काढेल. मग असं सगळं त्यांचं प्लॅनिंगवर झाल्यानंतर सगळे हॉलमध्ये असं बसले असतात आणि डायनिंग टेबलवर मात्र पूर्णाई बसली असते आणि ती म्हणते यावेळेस मी माझ्या घरच्या लक्ष्मीसाठी ना सोन्याचा हार तयार केला आहे आणि मी तिला गिफ्ट देणार, म्हणजे अर्थात सायलीला. सायली समोर येत म्हणते पूर्णाई मला काही गरज नाही हार वगैरेची. मात्र पूर्णाई म्हणते नाही नाही, मी तुला नाही गेला बाई, माझ्या नाच सुनाला गेलाय. आणि तिथे बसले असा अश्विन आणि प्रियासुद्धा. मग अश्विनला खटकतोय, तो म्हणतो पूर्णाई तुला 2 नाच सुना आहेत हे तू मुद्दाहून विसरती वाटतं. मात्र पूर्णाई काहीच अवाक्षर बोलत नाही. मग मात्र प्रियाच म्हणते जाऊ द्या अश्विन, मला काही सोन्याचं बाहेर काही इच्छा नाही आहे, म्हणजे मला काही सोन्याची हौस पण नाही आहे, तू शांत बस शांत बस. मात्र अश्विन ऐकायला तयार नसतो. तो म्हणतो नाही नाही, किती दिवस असं चालणार ना, म्हणजे आपण यांचे टोमणे खायचे, बोलणे खायचे आणि जे चोर लोक आहेत ज्यांनी फसवलं ते मात्र घरात बसलेत.
मग प्रियाच म्हणते, जाऊ दे अश्विन, त्यांचे नाही सायलीने कान भरलेत म्हणून ते असे वागतात आपल्यासोबत. मग आता कल्पना म्हणते, तिने आमचे कान नाही भरले, तुझं खरे रूप आमच्यासमोर आलंय म्हणून मी तसं वागतोय. मग मात्र प्रिया चिडते, असं का, म्हणजे मी काय ते तुमच्यासोबत असं हाताला प्लास्टर बांधून तुमच्याकडनं पैसे उकळण्याचा प्रयत्न केलाय, असं ती म्हणत त्या दोघांना म्हणजे लोखंडे कुटुंबियाला बोलत असते. मग आता कोणी काही बोलत नाही म्हटल्यानंतर ते चिडून तिथून निघून जाते. मग अश्विनी म्हणतो, आमचा आजचा कोटा, आपणाचा कोटा पूर्ण झाला वाटतं, मी पण जातो, तुम्हाला सर्वांना हॅपी दिवाळी. मग ते दोघं गेल्यानंतर मात्र मैनावती म्हणते, पूर्ण एक बोलू का, ही तुमची नासून तन्वी काय तोंड हो तिला, तिची जीभ नाही नुसती कात्री कात्री, आणि तुमचा नातू पक्का तिच्यामध्ये अडकलाय, त्याला काही कळतच नाही काय पोरगी आहे ती. मात्र पूर्णाई म्हणते, मला म्हणजे माझं सायलीचं अगोदरच बोलणं झालंय, आम्ही प्रियाकडे लक्ष न देण्याचं ठरवलंय आणि त्याप्रमाणे आम्ही वागतोय. आणि मित्रांनो, इथे हा आजचा हा भाग संपतोय. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला, कुठला सीन आवडला, कमेंट करून जरूर कळवा. भाग आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. पुढच्या भागामध्ये ना आणखीच मजा येणार आहे. आता प्रियाचे आईवडील जे प्रिया दुसऱ्यांच्या बाबतीत करायची ना ते तिच्यासोबत करणार आहे, पण काय करणार ते जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.